आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
श्री शिवाजी महाविद्यालयात राष्ट्रीय छात्रसेना यांच्याकडून नशामुक्त भारत अभियान संबंधी जनजागृती. स्थानिक महाविद्यालय श्री शिवाजी कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय, आकोट येथील राष्ट्रीय छात्रसेना या विभागाने आज दिनांक 8 एप्रिल 2025ला आकोट येथील रेल्वे स्थानकावर एक पथनाट्य सादर केले. नशा केल्याने आपल्या जीवनावर, आपल्या आजूबाजूच्या लोकांवर कसा दुष्परिणाम होतो याबद्दल जनजागृती केली आणि परिसरातील लोकांसोबत हितगुज केले. या कार्यक्रमाअंतर्गत NCC कॅडेट्सनी सगळ्यांना गुटखा, पानमसाला, दारू, बिडी इत्यादी वस्तूंचं व्यसन केल्याने कर्करोग होतो आणि आपण आपल्या मृत्यूला स्वतःहून ओढवून घेतो असा संदेश दिला. ही जनजागृती करताना रेल्वे स्थानकावरील प्रवाशांनी आणि परिसरातील लोकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि शपथ घेतली की आम्ही यापुढे कोणत्याही नशेच्या आहारी जाणार नाही, आपल्या परिवाराला सुरक्षित ठेवू. हा उपक्रम राबवण्याकरिता महाविद्यालयाचे माननीय प्राचार्य डॉक्टर सुनील पांडे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले आणि राष्ट्रीय छात्र सेना युनिटचे प्रमुख डॉक्टर श्रीकांत निमकर यांनी सर्व कॅडेट्सला कार्यक्रमाची रूपरेषा आखून दिली. तसेच senior under officer Mayur Wagare, junior under officer Kumari Maheshwari Ghangal, Kumari Prachi Gawande, sergeant Ramanand Raut, Kumari Vaishnavi Kadu, Kumari Kiran Ingale, Kumari Diksha Ambadkar, Mahesh Ghayal, Amol Ghangal आणि इतर 65 कॅडेट्सनी या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन जनजागृती मोहीम यशस्वीरित्या पार पाडली.